नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव अडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. आज आपण आलोय सचिन बळीराम देवरे यांच्याकडे. यांच्याकडे येण्याचं कारण म्हणजे त्यांनी महाडीबीटी योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण ह्या घटकामधून रोटर या घटकासाठी त्यांनी आमच्याकडे अर्ज केला होता. अर्ज त्यांनी तीन महिन्यापूर्वी केला होता. तीन महिन्यानंतर लॉटरी पद्धत आली. लॉटरी पद्धतमध्ये त्यांची निवड झाली. निवड झाल्यानंतर त्यांनी कागदपत्रे अपलोड केले. कागदपत्र अपलोड केल्यानंतर फायनल इनवाइस बिल अपलोड केलं. ते अपलोड कर केलं आम्ही यशस्वी व काळजीपूर्वक अपलोड केलं म्हणून त्यांचं नाव आज इथपर्यंत आलंय. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे रोटर या घटकासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आजच लोमेश कॅम्प्युटर या संपर्काला या केंद्राला भेट द्या. माझा मोबाईल नंबर आहे, आमचं शॉपचं डिटेल्स तुम्हाला आम्ही यूट्यूब च्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क साधा. आता एक थोडक्यात आपण एक माहिती घेऊया. रोटर या घटकासाठी अनुदान किती आहे, त्याची पात्रता काय आहे और त्याची प्रोसेस कशी आहे, थोडक्यात आपण पाहूया. रोटर हा घटक कृषी यांत्रिकी घटकामधून करण्यात येतो. महाडीबीटी योजनेअंतर्गत आपल्याला फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरल्यानंतर त्याची निवड होते. निवड झाल्यानंतर त्याचे कागदपत्रे आपल्याला सादर करावं लागतं. आता हे रोटर जे आहे ते सहा फुटी रोटर आहे. सहा फुटी रोटर आहे, त्याला छत्तीस पाते म्हणतात. म्हणजे जर तुम्ही पाच फुटीचा अर्ज करायचा असेल तर पाच फुटी आहे, सहा फुटी आहे, नऊ फुटी आहे, दहा फुटी आहे, बारा फुटी आहे, एक्सेट्रा. भरपूर म्हणजे त्याचे उपघटक आहेत. फूटनुसार त्यांचं कॅल्क्युलेशन केलं जातं. तर हा सहा फुटी रोटर आहे, त्याला छत्तीस पातीचा हा रोटर आहे. याला टोटल सबसिडी आहे शेहेचाळीस हजार आठशे रुपये किंवा मिनिमम शेहेचाळीस हजार सत्तेचाळीस हजार एवढी सबसिडी ही गव्हर्नमेंटकडनं दिली जाते. ती सबसिडी एकचदा दिली जाते. म्हणजे असं म्हणतो ना आपण किंवा डाळिंबला टप्प्याटप्प्याने दिले जाते किंवा ठिबकला टप्प्या टप्प्या, तसं नाही. याची जी सबसिडी एकचदा पडते ती एकचदा सबसिडी डिस्ट्रीब्युटेड होते डीबीटीद्वारे, डीबीटीच्या माध्यमातून गव्हर्नमेंटकडनं वितरित शेतकऱ्याला वितरित केले जाते. आता याच्यामध्ये तुम्हाला अनुदान सांगितलं, याच्यामध्ये पात्रता कोण, ज्या शेतकरी बांधवांच्या नावावर सातबारा असेल ते शेतकरी बांधव अर्ज करू शकतील. ज्यांनी फार्मर I D काढला असेल ते शेतकरी बांधव अर्ज करू शकतील. ज्या शेतकरी बांधवांनी मागे आता काय एवढ्या एक दोन दिवसापासून एक दोन दिवस महिन्यापासून काही शेतकरी बांधव म्हणतायत की मला मी अर्ज करायचा आहे आणि माझं थोडं मॅनेज होईल का, ते आता बंद झाले. कारण तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ती एच एस एन कोड तुमच्या असं एच एस एन कोड त्या रोटरवर कंपनीकडनंच दिले जातं. त्याचे S S N code match करून ते साहेब वगैरे येतात, फोटो वगैरे मॅच करून ते सगळे काढत असतात. ओके, जर तुम्हाला रोटर या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर नक्कीच आमच्या केंद्राला भेट द्या व आमच्याशी संपर्क साधा. आता आपण थोडक्यात सचिन सर आहेत त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. आमचं काम कसं आहे त्याच्याबद्दल ते थोडक्यात माहिती देतील.
लोमेश कॉम्प्युटर यांची सेवा अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे काही शंका न बाळगता आपण त्यांच्याकडून सगळ्या प्रकारचं सहकार्य घेऊन आपलं काम साध्य करून घेणे. बाकी काही सगळं ओके आहे.
तर हे सांगितलं शेतकऱ्यांना, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर नक्कीच आमच्या केंद्राला भेट द्या. नवीन अर्ज चालू झालेत. रोटावेटरचं आहे, पॉवर टिलर आहे, त्याच्यानंतर कल्टिवेटर आहे, मका मशीन आहे, कुट्टी मशीन आहे, चापकटर आहे, एक्सेट्रा भरपूर प्रकारचे अर्ज आपल्याला करता येतील. नक्कीच आमच्या केंद्राला भेट द्या. धन्यवाद.